जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि परभन्ना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाचं हे तिसरं वर्ष आहे. यंदा महोत्सवात पंधरा राज्यातून आलेल्या साठ लघुपट माहितीपटांपैकी बारा माहितीपट, तीन लघुपट व एक व्ही लॉगचे स्क्रीनिंग होणार आहे. येत्या शुक्रवारी पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक केंद्र, घोले रोड येथे हा लघुपट महोत्सव होत आहे. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मीडिया व मास कम्युनिकेशन विभागाच्या प्रमुख प्राध्यापक डॉक्टर माधवी रेड्डी, पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालिका शमा पवार आदी उपस्थित राहणार आहेत. पर्यटन लघुपट महोत्सव चार टप्प्यांमध्ये पार पडणार असून यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, स्क्रीनिंग, चर्चासत्र आणि पुरस्कार प्रदान सोहळ्याचा समावेश आहे. टुरिझम, युथ अँड पीस या विषयावर होणाऱ्या चर्चासत्रात कर्वे इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सर्व्हिसेसचे संचालक महेश ठाकूर, बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशनचे अधिक कदम, budget traveller Prajnesh Molak, tourism practitioners Rutuja Achlare, Prabuddha इंटरनॅशनलचे संस्थापक सिद्धार्थ अहिवळे सहभागी होणार आहेत, अशी माहिती लघुपट महोत्सवाचे प्रमुख गणेश चप्पलवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी महोत्सव सल्लागार समितीचे Jivraj Chole, Karve institute of social services private लिमिटेडचे डॉक्टर महेश ठाकूर, संचालनालयाचे उपलेखापाल आनंद जोगदंड, संयोजन समितीचे असीम त्रिभुवन, के अभिजित, सारंग मोकाटे आदी उपस्थित होते. चप्पलवार म्हणाले, कृषी पर्यटन क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल यंदाचा जीवनगौरव पुरस्कार doctor Vishwas Kelkar, best responsible tourism award दोन हजार चोवीस प्रसाद गावडे, कोकणी रानमाणूस आणि बेस्ट ॲग्री टुरिझम अवॉर्ड आनंद कृषी पर्यटन केंद्र आनंद जाधव यांना प्रदान करण्यात येणार आहे. यासह सर्वोत्कृष्ट लघुपट व सर्वोत्कृष्ट व्ही लॉग असे अनेक पुरस्कार देण्यात येणार आहेत. लघुपट महोत्सवाचे परीक्षक म्हणून अभिनेत्री वैशाली केंदळे, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सिमरन जेठवानी हे काम पाहत आहेत. दरवर्षी सत्तावीस सप्टेंबर रोजी जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधून परभन्ना फाउंडेशनच्या वतीनं राष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. भारताच्या पर्यटनाचे विविध रूप, छटा लोकांनी पाहिल्या व अनुभवल्या पाहिजेत, यावर लिहिले आणि वाचले गेले पाहिजेत. भारतीय संस्कृती, परंपरा आणि सण कायमच सर्वांना आकर्षित करत असतात. त्याची जगाला ओळख व्हावी आणि जास्तीत जास्त परदेशी पर्यटकांनी भारतात येऊन हे पाहावे, ही यामागची भावना असल्याचं गणेश चप्पलवार म्हणालेत.
नमस्कार, मी गणेश चप्पलवार, परभन्ना फाउंडेशनच्या वतीने आणि महाराष्ट्र पर्यटन संचालनालयाच्या वतीने हा तिसरा राष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सवाचं आयोजन आपण पुण्यात सत्तावीस सप्टेंबरला पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे घेणार आहोत. पूर्ण भारतातून जे फिल्म्स आले तीन कॅटेगरीमधून, त्याच्यामध्ये डॉक्युमेंटरी, व्लॉग, आणि शॉर्ट फिल्म या तीन कॅटेगरीमधून आलेल्या फिल्मचं आपण तिथे स्क्रीनिंग करणार आहोत. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहे. जे जागतिक पर्यटन संस्था आहे त्यांचा एक दरवर्षी थीम असतो, त्या थीमवर आधारित पॅनल डिस्कशन होणार आहे. आणि चौथा टप्पा आहे तो पुरस्कार समारंभाचा. अशा चार टप्प्यामध्ये आपण हा कार्यक्रम घेतोय. याचे प्रमुख पाहुणे आहेत ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर येणार आहेत. त्यानंतर अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भैया भोसले येणार आहेत. त्यानंतर माधवी रेड्डी जे संज्ञापन व मास कम्युनिकेशनचे विभाग प्रमुख आहेत ते असणार आहेत. आणि पर्यटन विभागाचे उपसंचालक क्षमा पवार यांच्या उपस्थितीत पुरस्कार समारंभ होणार आहे.
मी प्राध्यापक doctor Mahesh Thakur, director Karve Institute of Social Service, M S डब्ल्यूचं college आहे. आणि हा जो काही लघुपटचं जे आपण स्क्रीनिंग करतो आहे आणि त्या स्क्रीनिंगमध्ये जसं मी म्हटलं की एम एस डब्ल्यूच्या विद्यार्थ्यांचा समाजकार्य म्हटलं की समाजकार्यामध्ये रोजगार निर्मिती हा मोठा विषय आहे. आज आपण पुण्यामध्ये एवढी गर्दी बघतो, इतर शहरांमध्ये मोठी मोठी गर्दी जी दिसते आपल्याला, त्याचं कारण एकच आहे की आपल्याला ग्रामीण भागामध्ये रोजगारचे साधनं उपलब्ध नाही आहेत. ह्या लघुपटाच्या माध्यमातून अशी काही पर्यटन स्थळं त्यातनं समोर येतील, त्याच्या त्याचं संवर्धन आणि त्याच्यामध्ये काही वाढ करता येईल, असं आपलं एकंदरीत सी एस आरच्या माध्यमातून, समाजकार्याच्या माध्यमातून तिथल्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल याचा दृष्टिकोन ठेवून आपण ते काम करतो आहे. आणि कर्वे समाजसेवा संस्थेचा रोल याच्यामध्ये हाच असणार आहे की विद्यार्थ्यांना एक नवीन दिशा मिळेल, ज्याच्यामध्ये ग्रामीण रोजगाराचं एक साधन उपलब्ध होईल. आणि परबन्ना फाउंडेशन आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ जे आहे तर त्याच्यामध्ये मागेही आमच्या कॉलेजमध्ये आपण जो काही प्रोग्राम घेतला होता तो प्रोग्राम आपल्याला याच्या संदर्भात होता की ज्याच्यात काय आपला तो विषय ग्रामीण ज्या पर्यटन जो विषय आहे, ग्रामीण कृषी पर्यटन हा विषय होता, तर त्या कृषी पर्यटनाचं सुद्धा आपण तिथे काम आपल्या कॉलेजमध्ये सुरू केलं होतं आणि आज तोच आपल्याला उपक्रम पुढे इथे आपण घेण्याचा विचार करतो.
पर्यटन, ग्रामीण व कृषी पर्यटन.